सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
रामनवमी ही संपन्न होते आहे. राम जन्माचा आजचा हा दिन आहे आणि अत्यंत उत्साहानं हा दिन साजरा करण्याचं काम रामराज्य प्रतिष्ठान करत असते. रामराज्य प्रतिष्ठानचं कौतुक अनेक कारणानं करावं लागेल. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा अत्यंत सुंदर जयंती सोहळा ते करतात, अत्यंत शिस्तीनं ते करतात, सर्वांना सामावून घेऊन करतात. श्रीराम हा आपल्या सर्वांचं दैवत आहे आणि जो इतिहास भारताचा आहे, अखंड भारताचा जो इतिहास आहे, त्यामध्ये रामायण, महाभारत हे मोठे महाकाव्य आहेत की ज्यांनी आपल्याला एक आदर्श निर्माण करून दिलेला आहे. श्रीरामाने एक आदर्श आपल्याला दिलेला आहे. एक वचनी एक वाणी, म्हणजे जे वचन दिलं ते पूर्ण करणार, त्यासाठी काही करणार आणि जे ठरवलं ते काम निश्चित करणार. अशा प्रकारे रामाचं, श्रीरामाचं असं आदर्श चरित्र आहे आणि म्हणून हे आदर्श चरित्र सर्वसामान्य माणसामध्ये गेलं पाहिजे आणि त्यातून जे त्यांचे आदर्श आहेत ते घेतले पाहिजे. यासाठी रामराज्य प्रतिष्ठान अत्यंत सुंदर पद्धतीने नियोजन त्यांनी केलेलं आहे. त्यांचं खूप कौतुक या निमित्तानं करतो. आणि या देशामध्ये शांतता असावी, सुव्यवस्था असावी, बंधुभाव असावा, सर्वांनी गुन्हा गोविंदाने नांदावं, देशाची प्रगती व्हावी, सर्वसामान्य माणसाला चांगलं जीवन मिळावं, युवकांना रोजगार मिळावं, महागाई कमी व्हावी, या सगळ्यासाठी श्रीरामानं निश्चित श्रीरामचरणी ही प्रार्थना या निमित्तानं मी करतो आहे. आणि निव्वळ देशाकरता म्हणण्याचं कारण नाही, मानवतेकरता म्हटलं पाहिजे. आपण पाहतोय की जग तिसऱ्या महायुद्धाकडे जातंय की काय अशी भीती वाटत असताना आपल्याला जगामध्ये विश्वबंधुत्वाची गरज आहे. त्यासाठी सुद्धा मी श्रीरामचरणी प्रार्थना करतो. पुन्हा रामराज्य प्रतिष्ठानचं अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine.
या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994.